फक्त खाऊन दाखवायचं, नो तोंड वाकडं करता. हे चिंच, हे चॅलेंज आहे.
काकीने आम्हाला चॅलेंज दिला आहे, आंबट चीज एका घासात खाऊन दाखवायची.
ही काकी, या काकीने चॅलेंज केलेलं आहे. लाजत आहे त्या, खूपच लाजतात ते.
तर चीज न तोंड वाकडा करता खायची आहे.
आणि ते कोणी खायचे आहे?
ते आता नानाने खाऊन दाखवायची आहे.
नाना म्हणजे हे माझे मिस्टर Sachin Rokade.
पण चॅलेंज काय? चॅलेंज काय?
आणि खाल्ल्यानंतर
चॅलेंज मध्ये काकी शंभर रुपये देणार आहेत.
फक्त फक्त चॅलेंज काय?
आज स्वप्नाली तुम्हाला दोनशे रुपये अकाउंटला पाठवते, चला.
आता मीच का?
हा.
पण खाऊन दाखवा.
बरं, फक्त दोनशे फक्त दोनशे रुपयासाठी.
एवढं सगळं? काही एक घास?
बिया सकट न तोंड वाकडं करता.
हे आजचीच आंबट नाही हो, गरम झाल्यामुळं ताजी आणून देतो.
खाल्ली की.
ताजी आणून दे.
मी पण खाल्ली.
द्या पैसे.
आंबटच नाही ना ही ती.
हा, गप्पा आता आता पलटी
पैसे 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 द्या आता, चला.
ती स्वप्नाली देणार.